सुधर्वाचा उद्धार करावा, कारण तो एक पत्नी.
ला
आणि मग शेवटी बाकी भगवंताच्या साह्यामुळे तिसऱ्या बाणाने त्या सुधर्वाचं शिर काय झालं
उडाली.
पुढे गेलं.
आणि वडिलांच्या पोटीमध्ये गेलं. वडील दुःख करायला लागले. मग ते दुःख केल्यानंतर मग ते शिर गरुड वगैरे आला आणि ते शिर भगवान शिवाकडे गेलं आणि शिवाच्या गळ्यामध्ये रुंडमाळा
शंकराच्या गळ्यात
अरे बाप.
प्रिय भक्तांची
गळ्यामध्ये होता. भक्तांचे कोण शिवभक्त होता ना, ते सगळे हंसध्वज शिवभक्त. दुसरा पण मुलगा आला सुरत, बघा त्याने लढाई केली कोणाबरोबर,
अर्जुना.
अर्जुन
खूप त्याने मारले अर्जुन वगैरे. त्या सुरताला जे शिर शेवट उडवलं, तेही शिर शेवटी कुठे गेलं?
शंकराच्या गळ्यामध्ये
शंकराच्या.
गळ्यात
शेवटी हंसध्वज राजाने ठरवलं होतं त्या प्रकारे भगवान श्रीकृष्णाला भेटायला आणि युद्ध,
आगे
संपलं.
संपलं.
कारण त्यांना भेटले तेव्हा कृष्ण बोलले तुझ्या मुलांचं दुःख करू नकोस, ते शिवभक्त होते आणि अर्जुनाच्या आणि माझ्या हस्ते त्यांना गती मिळून कुठे गेले?
नको. शंकराच्या गळ्यातच आहे
शंकराच्या गळ्यामध्ये पडलेले आहेत रुंड माळा बनून.
रुंडमाळा झाला.
तेव्हा तुला दुःख करायची काय, कारण त्यांचा अवतारच त्याकरता होता.
शोक करू नको.
आणि मग हंसध्वज राजाने त्या आपल्या ह्याच्याबरोबर मिळून भगवान श्रीकृष्णाच्या चरणावरती काय केलं आणि 8-10 दिवस आपल्या नगरीमध्ये ठेवलं. कोणाला?
श्रीकृष्ण.
भगवंताने आणि अर्जुनाला.
अर्जुनाला.
आणि मग घोडा दिला. आता घोडा पुढे निघालाय. का होतंय ऐका, कुठे कुठे घोडा अडला आपण ऐकले ना.
हां हां.
हा, आता ह्याच्यामध्ये भद्रावती नगरीमध्ये, त्या शेळेमध्ये, आता कुठे हंसध्वज त्या बब्रुवानाकडे
बब्रुवानाचे
आता तिथून निघालाय.
अडकत अडकत तो चाललाय. आता कुठं चाललाय?
कदाचित बब्रुवानाच्या इथे गेला तर मग अर्जुनाचा वध आहे.
आणि जैमिनी अश्वमेध त्याकरता वेगळा ग्रंथ केलाय. इथे मग एक दोनच अध्याय आहेत, पण या घोडा जेव्हा सोडल्या म्हणून जैमिनी अश्वमेधचे 30 अध्याय आहेत. कुठले? जैमिनी अश्वमेध घोडा कुठे इथे थोडक्यात दाखवलाय खूप. म्हणजे तो ग्रंथ राम अश्वमेध आणि जैमिनी, तो हा जैमिनी अश्वमेध घोडा आता चाललाय. काय होतंय चला.
वारू होऊनी तृषाक्रांती मार्गी सरोवरी जीवन प्राशित घोडा व्याघ्र झाला अकस्मात आश्चर्य पार्थ.